म्हणा ताई, चहा प्यायला या की. हे काय चहा गिलासात आणलाय? नाही बा, आमच्याकडे कपच नाही. बघ, ह्यांना कळतच नाही अहो, कप नाही म्हणलेलं. हे म्हणतात कप नाही का? नाही नाही, आमच्याकडे कप नाही बाई. हो का? आता बाया पोराने चहा द्यायची आई पाणी दिले, जाऊ द्या, पण पाणीच पिते आता. तुम्हाला सांगू का, मी काय ह्यांच्या बिस्किटावर बसले नाही. चार एक खाट्या दोन पार्ले पुढे खाते आणि आराम राहते. टेन्शन नाही घेत कुठल्या गोष्टीचं बरं का, तुम्हाला सांगते. ए जा, मधी मधी काय करते तू, जा बरं तिकडं. अहो नुसती बडबडच करते, डोकं किकून टाकलं हिने डोकं. काय सांगावं तुम्हाला, मला ना अंग सोडून अशी थंडी ताप येते बघा. मग मला उलट आता ना चहा म्हणायच्या आधी पाणीच पिते गटागटा. खरं आहे ना, आपल्या आपल्या जीवा खायचं. हा बाई. ए तुझे नको मला ते बिस्किटे नको, चहा नको, अन पार्ले नको, तुझं काहीच नको. जा तुझं तुझा बाई, जा घरी जाऊ दे बाई, मला काम करू दे, जा तुझं तू.